चोरीच्या रिक्षा घेऊन त्यास बनावट नंबर प्लेट लावून रिक्षा वापरणारा एक इसम सहा रिक्षांसह जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकची कामगिरी. माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त यांनी नाशिक शहर परिसरातून रिक्षा चोरी करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. सदर कारवाईबाबत माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी कारवाई करण्याबाबत गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहर यांना मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस अधिकारी व अंमलदार हे रिक्षा चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल काठे यांना रिक्षा चोरी करणारा इसम भारतनगर परिसरात फिरत असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानं पथक तयार करून त्यांनी रिक्षा चोरी करणाऱ्या इसमांचा शोध घेतला असता इसम रामनाथ भाऊराव गोळेसर, वयवर्ष चाळीस, व्यवसाय रिक्षा चालक, राहणार विराज कॉलनी, कॅनडा कॉर्नर, नाशिक हा त्याच्या ताब्यातील चोरीच्या रिक्षासह मिळून आल्यानं त्याच्या ताब्यातून एक रिक्षा जप्त करण्यात आली आहे. त्यानंतर त्यास अधिक विचारपूस करता त्यानं चोरी केलेल्या आणखी पाच रिक्षांबाबत माहिती दिली. त्याच्या ताब्यातून एकूण सहा लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या एकूण सहा रिक्षा जप्त करण्यात आल्या. सदर रिक्षा चोरीबाबत मुंब्रा पोलीस ठाणे शहर इथं गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे, शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंबरनाथ ठाणे शहर गुन्हे इथं गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंड न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे, कळवा पोलीस ठाणे शहर इथं गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार तीनशे पन्नास दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल आहेत. उर्वरित तीन रिक्षांबाबत तपास चालू आहे. सदर आरोपितास जप्त मुद्देमालासह पुढील कारवाई कामी शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंबरनाथ ठाणे शहर इथं हजर करण्यात आलंय.